नमस्कार मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची. या योजनेचा हप्ता नेमका कधी वितरित केला जाऊ शकतो, हप्ता वितरित होणार का, मला हप्ता येणार का, किंवा मला जर येणारे हप्ते येत नसतील किंवा येणारा हप्ता आलेला नसेल तर तो का आलेला नाही, या सर्वांची माहिती आता आपण पाहणार आहोत. तर आता हे कशा प्रकारे आपण पाहणार आहोत, तर याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होण्यासाठी विलंब झाला आणि तेवढाच मोठा विलंब आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी सुद्धा होतोय. आणि याच पार्श्वभूमीवरती PM किसान योजना बंद झाली, तसेच नमो शेतकरी योजना बंद झाली का, अशा प्रकारे प्रश्न देखील आता उठवायला लागलेले आहेत. परंतु मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केल्यानंतर याच्यामध्ये पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या आधारेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित झाला, 20वा हप्ता वितरित केल्यानंतर याच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांची यादी ही पोर्टलच्या माध्यमातून नमो शेतकरीसाठी घेतली गेलेली आहे. ही यादी घेतल्यानंतर किती लाभार्थी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत, किती लाभार्थ्यांना हप्ता वितरित केला जाऊ शकतो याची सर्व पाहणी केल्यानंतर PM किसान जे लाभार्थी पात्र होतात तेच नमो शेतकरीसाठी पात्र असतात. मग याच्यासाठी आवश्यक असलेली निधीची मागणी परत सरकारकडे केली जाते. शासनाच्या माध्यमातून तो निधी मंजूर केला जातो आणि तो निधी वितरित केल्यानंतर पुढे लाभार्थ्यांना DBTच्या माध्यमातून एक हप्ता वितरित केला जातो. या योजनेचा हप्ता वितरणासाठी जो 7वा हप्ता येणार आहे हा वितरण करण्यासाठी याची यादी फायनल करण्यात आलेली आहे. जे काही लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र आहेत अशा लाभार्थ्यांसाठी निधीची मागणी देखील आता करण्यात आलेली आहे. याच्यासाठीचा एक GR निर्गमित करून या योजनेसाठीचा निधी मंजूर केला जाईल आणि हा निधी मंजूर करून वितरित करण्यासाठी मंजुरी दिल्यानंतर या योजनेचा हप्ता पुढे 2, 3 किंवा जी काही तारीख निश्चित केली जाईल त्या तारखेला वितरित केला जाईल. आता तारीख काय निश्चित केली जाऊ शकते? सध्या जे काही अपडेट समोर येत आहेत आणि सध्या ज्या प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हालचाली सुरू आहेत त्या अनुषंगाने 22 ऑगस्टपर्यंत हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. परंतु या योजनेचा निधीचा GR अद्याप आलेला नाही. तो निधीचा GR आल्यानंतर आणि निधी वितरित केल्यानंतर शासनाच्या माध्यमातून याची अधिकृत तारीख जाहीर केली जाईल.
त्याच्याबद्दल आपण अपडेट देखील नक्की घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व होत असताना मी या योजनेअंतर्गत पात्र आहे का, ऑनलाईन पद्धतीने कसं चेक करायचं तर बघूया. बरेच जण म्हणतात PM किसानचं पोर्टल आहे, नमो शेतकरीचं काय आहे? नमो शेतकरी योजनेचं सुद्धा पोर्टल आहे. या पोर्टलचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, बेनिफिशियरी स्टेटस. या बेनिफिशियरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशियरी स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा आधार संलग्न मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून याच्यामधून माहिती पाहू शकता. याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकून किंवा आधार नंबर टाकून याच्या खाली दिलेला कॅप्चा कोड टाकून तुम्हाला OTP मागवायचा आहे. आलेला OTP enter करून गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जसं मागील हप्ते, यानंतर येणारे हप्ते व थकलेले हप्ते याविषयीची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर व्हिडिओची माहिती जर आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासाठी या चॅनलवरती घेऊन येत असतो, ते तुम्हाला लगेच अपडेट मिळत जातील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.